महाराष्ट्र अनलिमिटेडच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. महाराष्ट्रात कोरोना पुन्हा एकदा डोकं वर काढतोय आणि त्या अनुषंगानं राज्य सरकारनं राज्य आरोग्य विभागानं तयारी सुरू केली आहे. पुन्हा एकदा झपाट्यानं कोरोनाचे रुग्ण वाढू लागल्यामुळे आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवरती आली आहे. राज्यात गेल्या चोवीस तासात नऊशे एकोणीस नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली असून एकाचा मृत्यू झालाय. त्यामुळे सक्रिय रुग्णसंख्या पाच हजारांच्या आसपास जाऊन पोहोचली आहे. गेल्या आठवड्यापर्यंत ज्या राज्यांमध्ये अपेक्षेपेक्षा कमी केसेस होत्या त्या राज्यांमध्ये सुद्धा आता व्हायरस वेगानं पसरतोय आणि या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रासह दोन राज्यांमध्ये अलर्ट जारी करण्यात आलाय. नागपूरमध्ये तर कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता सर्वांनी घराबाहेर पडताना मास्कचा वापर करा असं आवाहन जिल्हाधिकारी विपिन इटणकर यांनी केलंय. तर कोरोना सदृश लक्षणं आढळल्यास टेस्ट करण्याचंही आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलंय. मास्कच्या वापरासह कोविडबाबत योग्य वर्तणूक करावी, तसंच गर्दीच्या आणि बंदिस्त ठिकाणी विशेषतः सहव्याधी असलेल्या व्यक्ती आणि वृद्ध यांनी जाणं टाळावं. शिंकताना किंवा खोकताना नाकातोंडावरती रुमाल धरावा, टिश्यू पेपरचा वापर करावा अशा देखील सूचना करण्यात आल्या आहेत. आणि आता अवकाळी पाऊस आणि गारपिटी संदर्भातली बातमी आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या भीमाशंकर परिसरात काल मंगळवारी संध्याकाळी अवकाळीसह तुफान गारपीट झाली. गेल्या दोन दिवसांपासून उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट होत असताना आता डोंगर माथ्यावर सुद्धा गारपिटीनं जोर धरलाय. संध्याकाळच्या सुमारास भीमाशंकरला गारपीट सुरू झाल्यामुळे भाविकांची चांगलीच तारांबळ उडाली. तर दुसरीकडे उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना पावसाच्या आगमनामुळे दिलासा मिळालाय. अवकाळीच्या हजेरीनं हवेत गारवा निर्माण झालाय. देशामध्ये यंदा सरासरीच्या शहाण्णव टक्के पाऊस होणार असल्याची माहिती भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिली आहे. देशात यंदा सामान्य पाऊस राहणार असून मान्सूनचा पहिला अंदाज जाहीर झालाय. आठशे सत्तर मिलीमीटर पाऊस म्हणजे सरासरीच्या शहाण्णव टक्के पाऊस होणार असून महाराष्ट्रात सरासरीपेक्षा कमी पाऊस होईल अशी देखील शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि अल निनोच्या सक्रियतेमुळे महाराष्ट्रातील अनेक भागात जुलै ते ऑगस्ट महिन्यापर्यंत पाणी टंचाई भेडसावण्याची भीती वर्तवली जाते आणि त्यामुळे यावर्षी पाण्याच्या बचतीसोबतच जुलै ते ऑगस्ट पर्यंतचा विशेष टंचाई आराखडा तयार केला जातोय. उपलब्ध पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी सर्व संबंधित यंत्रणांना आवश्यक ती जबाबदारी सोपवण्यात आली आहे. शहरी भागात वेळप्रसंगी पाणी कपातीचं नियोजन करण्याच्या सूचनाही महानगरपालिकांच्या आयुक्तांना देण्यात आल्या आहेत.
अल निनोच्या प्रभावामुळे जून जुलै महिन्यात पावसाचं प्रमाण कमी असण्याची शक्यता आहे आणि याचा परिणाम पुण्यातल्या धरण साठ्यावरती होणार आहे, धरणातल्या पाणी साठ्यावरती होणार आहे. त्यामुळे पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमधील पाण्याचा वापर काटकसरीनं करा, पर्यायी जलस्रोतांची आणि त्या व्यवस्थेचा कृती आराखडा राज्य शासनाला सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. अहमदनगरमध्ये अवकाळी पावसामुळे वनकुटे इथल्या शेतकऱ्यांची घरं अगदी जमीनदोस्त झाली. त्यामुळे अनेक कुटुंब रस्त्यावरती आली आहेत. अस्मानी संकटामुळे डोक्यावरचं छप्पर हिरावलं गेलेल्या कुटुंबियांची मुख्यमंत्री eknath shinde यांनी काल भेट घेतली आणि या भेटीत त्यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांनी केवळ आश्वासनं न देता थेट कारवाईला सुरुवात केली. मुख्यमंत्री eknath shinde यांनी जागेवर बांधकाम खात्याला संबंधितांसाठी घरं उभारण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर तत्काळ या विभागानं देखील घरं उभारणीला सुरुवात केली. उकाडा वाढल्यामुळे मुंबईच्या विजेच्या मागणीमध्ये वाढ झाली आणि राज्यात वीज मागणीनं मंगळवारी पुन्हा एकदा या मोसमातला उच्चांक गाठला. काल मुंबई वगळता चोवीस हजार पाचशे चौऱ्याऐंशी मेगावॅट इतकी विजेची मागणी नोंदवण्यात आली. तर मुंबईत सुद्धा विजेच्या मागणीनं तीन हजार सहाशे मेगावॅटचा टप्पा पार केला. मागच्या आठवड्यात मुंबईची विजेची सरासरी मागणी होती तीन हजार दोनशे मेगावॅट. मुंबईत अदानी इलेक्ट्रिसिटी, टाटा पॉवर आणि बेस्ट उपक्रम यांच्याकडून वीज वितरण केलं जातं आणि या तीनही कंपन्यांच्या वीज मागणीनं मंगळवारी कमाल तीन हजार सहाशे तेवीस मेगावॅटचा टप्पा गाठला. ही या उन्हाळ्यातली सर्वाधिक वीज मागणी ठरली आहे. संपूर्ण देशातील नव्हे तर जगातील उष्ण शहर अशी ओळख चंद्रपूर शहराची आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी तापमान कमी आहे, मात्र मंगळवारी चंद्रपूर शहरात तापमानानं उच्चांक गाठलाय. शहरातील तापमानाची नोंद एक्केचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकी नोंदवण्यात आली आणि तापमानाचा हा वाढता पारा येत्या काही दिवसात आणखी वाढण्याची शक्यता आहे. गेल्या आठवड्यात ढगाळ वातावरणामुळे भुसावळचं तापमान कमी झालं होतं, मात्र दोन दिवसांपासून तापमानात पुन्हा एकदा वाढ झाली आहे. भुसावळमध्ये मंगळवारी यंदाच्या मोसमातलं सर्वाधिक एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर हे तापमान त्रेचाळीस अंशांपर्यंत जाईल असा अंदाज आहे. तर जळगावात यंदाच्या मोसमातील सर्वाधिक एक्केचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे आणि आठवड्याभरात जळगावात देखील त्रेचाळीस अंशांवरती तापमान पोहोचण्याचा अंदाज आहे. दुपारच्या वेळी तर रस्ते अगदी निर्मनुष्य होत आहेत. आता पुढची बातमी आहे, एसटीनं वेतनासाठी राज्य सरकारवरती कायमस्वरूपी अवलंबून राहू नये. कर्मचाऱ्यांच्या वेतनावरील खर्चाची आणि प्रलंबित देणी भागवण्याची जबाबदारी एसटी महामंडळाची आहे. एसटीनं सध्याच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी स्वयंपूर्ण होण्यासाठी प्रयत्न करावेत अशा सूचना राज्य सरकारनं शासन निर्णयातून दिल्या आहेत.
महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेतील घोटाळ्याप्रकरणी सक्त वसुली संचालनालयानं अर्थात ईडीनं आरोपपत्र दाखल केलं. मात्र या आरोपपत्रातून ईडीनं ajit pawar आणि त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचं नाव वगळल्यानं सर्वांच्या भुवया उंचावल्यात. एकोणीस एप्रिल रोजी या आरोपपत्रावरती कोर्टात सुनावणी होणार आहे. घोटाळ्याप्रकरणी दोन हजार एकवीस साली ईडीनं पवारांच्या मालकीच्या जरंडेश्वर साखर कारखान्यावरती कारवाई करताना तब्बल पासष्ट कोटींची मालमत्ता जप्त केली होती आणि राज्य सहकारी बँकेत सुमारे पंचवीस हजार कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप आहे. अनेक साखर कारखान्यांच्या मालकांनी कर्ज घेऊन नंतर ते बुडवलं, तसंच साखर कारखान्याची कमी भावात विक्री झाली आणि राजकीय व्यक्तींनी हे कारखाने खरेदी केल्याचा आरोप करण्यात आलाय. आता महाविकास आघाडीमध्ये सध्या विविध मुद्द्यांवरून वातावरण तापलेलं असताना मंगळवारी रात्री sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये एक बैठक झाली. उद्धव ठाकरेंनी सिल्वर ओकवरती पवारांची भेट घेतली आणि दोघांमध्ये तब्बल सव्वा तास विविध मुद्द्यांवरती चर्चा झाली. या बैठकीला ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि खासदार सुप्रिया सुळे उपस्थित होत्या. मागच्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीमध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांवरून मतभिन्नता दिसते आणि त्या पार्श्वभूमीवर झालेली ही बैठक महत्त्वाची मानली जाते. आता उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांची भेट घेतल्यानंतर शिवसेनेकडून या भेटीवरती जोरदार टीका करण्यात आली आहे. काका मला वाचवा म्हणायला तर सिल्वर ओकला गेले नाहीत ना, असा सवाल उपस्थित करण्यात आलाय शिवसेनेकडून. तर बाळासाहेबांचे वारसदार म्हणवण्याचा त्यांना मुळीच नैतिक अधिकार राहिला नसल्याची टीका सुद्धा या भेटीनंतर होऊ लागली आहे.
पूर्ण स्वाभिमान, त्यांचा मराठी बाणा, त्यांचा वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा वारसा हा सगळा गुंडाळून ठेवून वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे सुपुत्र असणारे उद्धवजी हे लोटांगण घालत सिल्वर ओकवर दाखल झाले. हे बघितल्यानंतर महाराष्ट्रातल्या बाळासाहेब ठाकरे साहेबांवर श्रद्धा असणाऱ्या सर्व शिवसैनिकांच्या मनाला वेदना झाल्या, यातना झाल्या की हे कशासाठी?
उद्धव ठाकरे sharad pawar यांच्या निवासस्थानी काका मला वाचवा याकरता गेलेले आहेत. सकाळी मातोश्रीवर स्वाभिमानाच्या वार्ता करायच्या आणि संध्याकाळी सिल्वर ओकवर लोटांगण घालायचं. माझ्यासारख्या शिवसैनिकांना याची खूप खंत वाटते आणि लाज वाटते.
आता काँग्रेसच्या गोटातनं बातमी आहे. पुढच्या आठवड्यात काँग्रेसचे सरचिटणीस के सी वेणुगोपाल उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांची भेट घेणार आहेत. महाराष्ट्रातल्या राजकारणावरती चर्चा होण्याची शक्यता आहे. पुढच्या आठवड्यात काँग्रेसचे सरचिटणीस के सी वेणुगोपाल उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांची भेट घेणार आहेत आणि महाराष्ट्रातल्या राजकारणावरती या नेत्यांमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. कालच उद्धव ठाकरे शरद पवारांच्या भेटीला गेले होते, त्यांच्यामध्ये जवळपास सव्वा तास चर्चा झाली आणि त्यानंतर आता काँग्रेसचे सरचिटणीस के सी वेणुगोपाल हे देखील येणार आहेत आणि उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांची भेट घेणार आहेत. महाविकास आघाडीतले हे घटक पक्ष आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, आणि त्याच नेत्यांमध्ये आता अंतर्गत भेटी होत आहेत आणि चर्चा होत आहेत. आता अहमदनगर जिल्ह्यातील भगवानगडाच्या नारळी सप्ताहाच्या निमित्तानं भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एकाच मंचावरती आले होते. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे एकत्रित आल्यानंतर शब्दांच्या फैरी झडल्या. यावेळी मुंडे भाऊ बहिणीमधलं प्रेम संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं. माझा भाऊ मोठा झाला असेल तर मला आनंदच होईल असा दावा केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात मुंडे भाऊ एकत्र येणार अशी चर्चा रंगू लागली. आता मुंडे पंकजा मुंडेंच्या या वक्तव्यानंतर धनंजय मुंडेंनी मनोमिलनाची री ओढत बहिणीसोबत भाऊ कायम असल्याचं म्हटलं आणि या दोघांच्या वक्तव्यानंतर आता भावा बहिणींच्या पॅचअपची चर्चा राज्यात रंगू लागली आहे.
आमच्या कुटुंबापुरता, राजकीय नाही, घराच्या जी काही जबाबदारी असेल ती आम्ही दोघांनी या ठिकाणी स्वीकारलेली आहे. ती ना तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगायचे संस्कार आमच्या ताईला आहेत, ना ते मला आहेत, नाहीच आहे. म्हणून जे करायचं आहे ते आपल्या सगळ्याला करावं लागेल. काही गज का होईना, आजच्या या भगवान बाबाच्या एकोणनव्वदाव्या नारळी सप्ताहाच्या निमित्तानं बहिणीचं आणि भावाचं काही गज अंतर का होईना तुमच्या सर्वांच्या साक्षीनं कमी झालं. मोठा भाऊ या नात्यानं माझ्या लहान बहिणीनं सांगितलं की गडाचं जे काही करायचंय धनंजय, माझ्या वाटणीचं सुद्धा तूच बघ. त्यामुळं आमच्या विचाराच्या वाटण्या, आमचं वय एक सुईभर टोकाच्या स्क्वेअर फुटाचं सुद्धा नाही आहे.
माझा भाऊ मोठा झाल्याने मला आनंदच आहे. आम्ही दोघं एकाच्या पाठीवर जन्माला आलो. आमचं भविष्य काहीतरी असेलच की त्याची वाट बघा, घाई करू नका. आधी तर आम्ही जमू नये ह्याच्यासाठी देव पाण्यात लोक घेऊन बसले. आता आमच्यामधलं कोण चांगलं ह्याच्या भानगडीत पडायला लागले. हे राजकारण व्हायला लागले. राजकारण खरं काय आहे? राजकारण लोकांचं प्रेम.
आणखी अशाच काही सविस्तर घडामोडी आपण पाहूयात एका छोट्याशा ब्रेकनंतर.
दुसऱ्या दिवशी गोशाळेतील दोन गायींचा मृत्यू झालाय. चंद्रपूर शहरालगतच्या मूल मार्गावरील जंगलामध्ये वणवा पेटलेला आहे. चंद्रपूरच्या तापमानामध्ये मोठी वाढ झाल्यानंतर पहिल्यांदाच वणव्याची घटना उजेडात आली आहे. ब्लोअरच्या साहाय्यानं वनपथकानं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश मिळवलेलं आहे. यवतमाळ पोलिसांनी कारवाई करत सहा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या तरुणांकडून शस्त्र जप्त केलेले आहेत, तर आरोपी निलेश खत्री याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांकडून कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येत आहे. बहिणीची छेड काढल्याच्या रागामधून एका चाळीस वर्षीय इस्माची हत्या केल्याची घटना परभणीच्या पालम तालुक्यात घडली. या प्रकरणी तीन आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, तर एका आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला असून दोन आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. पुण्यामधील राजेगावच्या भीमा नदीच्या पात्रामध्ये बेकायदेशीरपणे वाळू उपसा केल्याप्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तर या कारवाईमध्ये एकूण अकरा लाख पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमालही नष्ट करण्यात आला आहे. खासदारकी रद्द झाल्यानंतर काँग्रेस नेते rahul gandhi यांनी वायनाड या आपल्या लोकसभा मतदारसंघात जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी त्यांनी काढलेल्या रोड शोमध्ये प्रियंका गांधी यांच्यासह काँग्रेस कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती देखील लावली होती. गेहलोत सरकारविरोधामध्ये जयपूरमध्ये सचिन पायलट यांनी एकदिवसीय उपोषण केलेलं आहे. गेहलोत सरकारनं भ्रष्टाचाराविरोधात कारवाई न केल्याचा आरोप करत हे आंदोलन करण्यात आलं. काँग्रेसकडून हे पक्षविरोधी कृत्य असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. राजस्थानचे मुख्यमंत्री अशोक गेहलोत यांनी नागरिकांसाठी व्हिडिओ संदेश जारी केलेला आहे. दोन हजार तीस पर्यंत राजस्थानला देशातील पहिल्या क्रमांकाचं राज्य बनवणार असल्याची घोषणा देखील त्यांनी यात केली. केदारनाथमध्ये हवामान साफ झाल्यानंतर यात्रेच्या तयारीला सुरुवात झालेली आहे. मशिनींच्या मदतीनं बर्फ हटवण्यात येतोय. पंचवीस एप्रिलपासून भाविकांसाठी केदारनाथाचे दरवाजे खुले करण्यात येणार आहेत. चीनच्या बीजिंगमध्ये धुळीच्या वादळानं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. धुळीची वावटळ आल्यानं हवेचा स्तर धोकादायक पातळीवर जाऊन पोहोचलाय. दक्षिण कोरियाच्या जंगलामध्ये लागलेल्या वणव्यांना आगडोंब उसळलेल्या जोरदार वाऱ्यांनी ही आग रहिवाशी वस्तीपर्यंत पोहोचली. यात एकाचा मृत्यू झाल्याची माहिती देखील मिळते.
इस्रायलमध्ये नेतन्याहू सरकारविरोधामध्ये पुन्हा एकदा लोक रस्त्यावरती उतरले. न्यायपालिकेचे अधिकारी कमी केल्यानं लोकांमध्ये रोष वाढतोच आहे. सरकारचा निषेध करण्यासाठी रस्त्यावर उतरलेल्या नागरिकांनी हायवे जाम केल्याचं दिसून आलं. दक्षिण अमेरिकेचा देश पेरूमध्ये एक भीषण दुर्घटना घडली. प्रवाशांनी भरलेली डबल डेकर बस नदीत पडल्यानं दहा लोकांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले. युरोपियन देश ग्रीसमध्ये अठरा एप्रिलपासून सात मे पर्यंत अनेक देश एकत्रितरित्या युद्धाभ्यास करणार आहेत. यात भारतही सहभागी होणार असून भारताची लढाऊ विमानं तिथे आपली ताकद दाखवणार आहेत. रितेश देशमुख आणि जेनेलिया नेहमीच आपल्या वेगवेगळ्या रील्सनी चाहत्यांचं मनोरंजन करत असतात. असाच एक व्हिडिओ त्यांनी शेअर केलाय, ज्याला लाखो चाहत्यांनी पसंती दिली आहे.
हाँ चल चल, ज्यादा फेंक मत, काम क्या है बोल.
काही महिन्यांपूर्वीच आई बनलेली सोनम मुलगा वायूला घेऊन पहिल्यांदाच दिल्लीला तिच्या सासरच्या घरी गेलेली आहे. आहुजांचं दिल्लीतील घर एखाद्या राजमहालापेक्षा कमी नाही आहे. तिथले तिचे फोटो सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादीचे प्रमुख sharad pawar यांच्यातली बैठक संपली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल दीड तास चर्चा झाली. या बैठकीला ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि खासदार सुप्रिया सुळे ही उपस्थित होत्या. महाविकास आघाडीमधल्या मतमतांतरांवरती या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती आहे. बाबरी पाडताना शिवसैनिक होते असं स्पष्टीकरण चंद्रकांत पाटलांनी दिलं, तर विश्व हिंदू परिषदेच्या नेतृत्वात बाबरी आंदोलन झालं असं आपण म्हटलं, पण आपल्या वक्तव्याचा विपर्यास केल्याचा आरोप त्यांनी केलाय. बाबरी संदर्भातील विधानावरून चंद्रकांत पाटलांनी घुमजाव केलेला आहे. आपल्या विधानाचा विपर्यास केल्याचं ते म्हणाले. बाळासाहेबांविषयी आपल्या मनामध्ये श्रद्धा असल्याचंही ते बोलले. बाबरी पाडली तेव्हा सर्व उंदीर बिळात जाऊन बसलेले होते. भाजपनंही अंग काढून घेतल्याची टीका उद्धव ठाकरेंनी केली. चंद्रकांत पाटलांच्या विधानावरून त्यांनी भाजपवर निशाणा साधला. बाळासाहेबांचा इतका अपमान कधीच झाला नाही असं म्हणत उद्धव ठाकरेंनी चंद्रकांत पाटलांच्या राजीनाम्याची मागणी केली. पाटलांनी राजीनामा न दिल्यास शिंदेंनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा असंही ते म्हणाले. हिंदूंचा इतिहास पुसायला निघाल्याची टीका उद्धव ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांवर केली. दरम्यान राम मंदिराचा निकाल कोर्टानं दिला, त्याचं श्रेय भाजप घेत असल्याची टीका देखील त्यांनी केली. उद्धव ठाकरे बाळासाहेबांच्या तत्वाला हरताळ फासत असल्याची टीका मुख्यमंत्री eknath shinde यांनी केली आहे. चंद्रकांत पाटील यांच्या वक्तव्यावरती राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न ठाकरे करतायत असं देखील मुख्यमंत्री eknath shinde म्हणाले.
ब्रेकनंतर तुमचं स्वागत महाराष्ट्र अनलिमिटेडमध्ये. आणि आता बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तिथे एकूण आठ तालुक्यांसाठी तीन प्रांताधिकारी आहेत आणि यापैकी कणकवली प्रांताधिकारी सध्या कामावरती रुजू आहेत, तर उर्वरित दोन अधिकारी रजेवरती आहेत. त्यामुळे लोकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. दुसरीकडे कुडाळचे प्रांताधिकारी वंदना करमाळे यांची रत्नागिरीमध्ये बदली होऊन तब्बल सहा महिने झालेत, तरी देखील त्यांच्या जागी कुणाचीही नियुक्ती झालेली नाही.
सावंतवाडीत प्रांताधिकारी पद रिक्त आहेत. या दोन्ही पदांचा अतिरिक्त कार्यभार अन्य अधिकारी वर्गाकडे आहे, पण ते अधिकारी रजेवर गेल्यामुळे कार्यालयात येणाऱ्या लोकांचे हाल होत आहेत.
सावंतवाडीची सुद्धा परिस्थिती तीच आहे. पानवलकर साहेब आजारी असल्यामुळे, रजेवर असल्यामुळे तिकडची सुद्धा का कामं खोळंबलेली आहेत. एकूणच प्रशासनाचा, महसूल प्रशासनाचा का एक कार्यभार हा रामभरोसे आहे.
बऱ्यापैकी लोकांचे जे सामान्य लोक आहेत त्यांचे बऱ्यापैकी हाल सिंधुदुर्ग जिल्ह्यात होत आहेत. पालकमंत्र्यांचा पत्ता नाही, शिक्षण मंत्री, तीन तीन कॅबिनेट मंत्री आज आपल्या जिल्ह्यात आहेत, त्यांचा कुठल्याही प्रकारचा फायदा आज जिल्ह्याला होत नाही. पूर्णपणे जिल्हा वाऱ्यावर सोडलेला आहे.
ग्रामीण भागातला जो ग्रामस्थ येतो आहे, अधिकाऱ्यांचा भेटणंच होत नाही. तसंच कुडाळमध्ये प्रांत नाही आहेत. आज लोकांची हालत होते, ह्याच्याकडे जर पालकमंत्र्यांनी लक्ष द्यावा काय, आणि ती होणारी जी हालत आहे लोकांची, आज जे कामं होत नाही आहेत, कामधंदे सोडून लोक फक्त अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी येतात, पण अधिकारीच भेटत नाही जागा नसल्यामुळे. तर त्याच्याकडे लक्ष द्यावा आणि कामं लोकांची सुरळीत व्हावी असं अपेक्षा करतोय.
जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातील खामखेडा गावाची दूध उत्पादक गाव आणि म्हशीचं गाव म्हणून ओळख आहे आणि खामखेडा हे या गावचं अर्थकारण हे दूध उत्पादनावरती अवलंबून आहे. हतनूर धरणाच्या बॅकवॉटरमध्ये या गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या, त्यामुळे या गावातील नागरिकांना उदरनिर्वाहासाठी पर्याय नव्हता, म्हणून खामखेडा गावातील नागरिक दूध उत्पादनाकडे वळलेत. गावाची लोकसंख्या बाराशे इतकी आहे. गावात लोकसंख्येपेक्षा जास्त म्हशी पाळल्या जातात. एका एका कुटुंबाकडे वीस वीस पंचवीस पंचवीस म्हशी आहेत आणि एक म्हैस दररोज दहा ते बारा लिटर दूध देते. या दुधाच्या उत्पादनातून गावातील नागरिकांचा उदरनिर्वाह चालतो आणि या दुधाची विक्री मुक्ताईनगर तालुक्यात, जळगाव जिल्ह्यात आणि परराज्यात सुद्धा केली जाते.
एक म्हैस म्हटलं तर चार साडेचारपर्यंत दूध देते. आमचा व्यवसाय तोच आहे. आमच्याकडे शेती नसल्यामुळे आम्ही म्हशीच पाळू शकता आणि त्याच्यावरती आम्ही पोट वगैरे भरता आमचे आमचे आमचा व्यवसाय तोच आहे म्हशीचा, दुसरं काही नाही.
शेती धरणात गेली आहे आणि आमच्या शेती म्हणजे दुसरा व्यवसाय करण्याकरता आम्ही म्हशीचा व्यवसाय करता बा. म्हशीचा व्यवसायावर आमचा दूधपालन व्यवसाय चालू चालू असतो. याच्यावर आम अवलंबून करत राहता म्हणजे म्हणजे दुसरा व्यवसाय नाही आमच्याकडे.
आमच्या गावामध्ये लोकसंख्येपेक्षा जास्त म्हशी आहे आणि गा काही दूध गावामध्ये डेअरीत दिल्या जाते, काही बाहेर जाते मुक्ताईनगर. काही लोक तिकडे दूध मोठ्यांना डेऱ्यापर्यंत पर्यंत पोहोचवतात.
म्हशी असल्यामुळे शे आपला व्यवसाय नसल्यामुळे, दुसरा उद्योगधंदा नसल्यामुळे म्हशीचं पालन करता बुवा आणि त्याच्यामुळे आमचं दूध मुक्ताईनगर येथे जाते.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील लोटेमध्ये गोशाळेच्या ठिकाणी गेल्या तीन दिवसांपासून उपोषणाला बसलेल्या गोशाळेचे संचालक आणि कीर्तनकार भगवान कोकरे महाराज यांची प्रकृती मध्यरात्री खालावली. मात्र तरी देखील भगवान कोकरे महाराज आपल्या उपोषणावरती ठाम आहेत. गोशाळेमध्ये चाऱ्याअभावी गायींची प्रकृती ढासळतीये आणि शासनाकडून मंजूर झालेल्या निधीपैकी गेल्या चार वर्षापासून उर्वरित निधी प्राप्त न झाल्यामुळे गोशाळेत असलेल्या अकराशे गायींच्या चाऱ्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
आपण आतापर्यंत सोनं चांदी चोरी किंवा रोकड चोरी अशा घटना ऐकल्या असतील, मात्र पंढरपुरात अजबगजब प्रकाराची चोरी झाली आहे. पंढरपुरात चोरट्यांनी चक्क स्मशानभूमीतल्या अस्थींवरतीच डल्ला मारला. मृत्यूनंतर तिसऱ्या दिवशी सावडविधीसाठी नातेवाईक आले असता अस्थी गायब असल्याचं निदर्शनास आलं आणि त्यामुळे अस्थिविनास तिसऱ्या दिवशीचा सावडविधी पार पडला. या सर्व प्रकारामुळे मृत रखुमाबाई देवकरांच्या नातेवाईकांनी टाहो फोडला. यावेळी नगरपालिका प्रशासन स्मशानभूमीकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला. या प्रकरणी नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे.
आज आम्ही असं म्हणतो, हा नगरपालिका काय करते? नगरपालिका काय करते? एक वॉचमॅन ठेव, दोन चार वॉचमॅन ठेवावं, कॅमेरा लावावं, झाडझूड करावं. आमची बाया माणसं असतात सगळ्यांची पंढरपूरची, कोणा हात धुवायला पाणी नाही इथं, चंद्रभागा उतरत घाटात उतरत येत नाही. तर ह्यांनी नगरपालिकेने हे सगळ्या गोष्टी विचार करून ताबडतोब हे करावा.
तर या होत्या महाराष्ट्रभरातल्या सविस्तर बातम्या ज्या आपण Maharashtra Unlimited या आमच्या विशेष बुलेटिनमध्ये पाहिल्या. यानंतरच्या बुलेटिनमध्ये आपण संपूर्ण राज्यभरातल्या, देशातल्या आणि विदेशातल्या काही बातम्या येत्या पंचवीस मिनिटांमध्ये पन्नास बातम्या वेगवान स्वरूपात पाहणार आहोत. या सगळ्या एखादी बातमी तुम्हाला पुन्हा पाहायची असल्यास news eighteen lokmatच्या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. फेसबुक, ट्विटरवरती सुद्धा आम्हाला फॉलो करा. यानंतरच्या बुलेटिनमध्ये आपण वेगवान बातम्या पाहूयात, मात्र त्याआधी एक नजर टाकूयात टॉप एटीन न्यूजवर.